नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन साधा सोपा एक नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. रव्याचा उपमा कसा बनवायचा तो अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. एक वाटी आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे, जाड रवा वापरला तरी चालेल. आता हा व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत, पण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपण हा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. एक पाच ते सहा मिनटं लागतात. तोपर्यंत आपण इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित कट करून घेणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तोही व्यवस्थित आपण बारीक चिरून घेणार आहोत. अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, तीही आपण व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट कमी असल्यामुळे दोन वापरल्या, तिखट जर असतील तर एकच वापरली तरी चालेल. त्याचबरोबर अर्धा टोमॅटोही घेतलेला आहे, ते व्यवस्थित आपण चिरून घेणार आहोत. थोडासा गाजरही घेतलाय, तोही व्यवस्थित आपण चिरून घेणार आहोत. आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त केल्या तरी चालेल. अधूनमधून भाज्या चिरत असताना गॅसवरचा रवाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तो एकाच बाजूने भाजणार नाही. लो फ्लेमवरती आपण एक पाच ते सहा मिनटं व्यवस्थित रवा भाजून घेतलेला आहे. आता हा पॅनमधून बाजूला काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपण इथे एक चमचा तेल ॲड करून घेतलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की थोडीशी मोहरी ॲड करून घ्यायची. मोहरी तडतडली की थोडंसं जिरे ॲड करून घ्यायचं. जिरे व्यवस्थित फुलले की याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आपण शेंगदाणे ॲड करून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित परतून घेऊ. बारीक कट केलेला कांदा ॲड करून घेणार आहोत. शिमला मिरची आणि गाजरही ॲड करून घेऊ आणि हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये शिमला मिरची आणि गाजर व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे चव खूप छान लागते आणि ते व्यवस्थित वाफवलेही जातात. फक्त एखाद दीड मिनटं हे परतून घेणार आहोत. थोडेसे कढीपत्त्याचे पाने, मटार ॲड करून घेणार आहोत. बारीक कट केलेला टोमॅटो ॲड करून घेऊ आणि चवीनुसार मीठ वापरायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यानंतर लगेच चवीनुसार मीठ वापरून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित वाफवला जातो. भाज्या आपल्या इथे व्यवस्थित परतून तयार झालेल्या आहेत. याच्यामध्ये भाजून घेतलेला रवा ॲड करून घ्यायचा. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत हे सर्व. एक वाटी रव्यासाठी आपण दोन वाटी पाणी इथे गरम करून घेतलेलं आहे, ते याच्यात ॲड करून घेणार आहोत. एक वाटी रवा असेल तर दोन वाटी पाणी वापरायचं, अर्धी वाटी रवा वापरला तर एक वाटी पाणी वापरायचं. हे प्रमाण व्यवस्थित होतं आणि आपला उपमा हे व्यवस्थित असा तयार होतो. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करून घेणार आहोत, अगदी अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करायची आणि याला एखाद दोन मिनटं व्यवस्थित वाफ काढून घ्यायची. सुपर टेस्टी असा आपला इथे उपमा तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यावर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये सर्व करू. सकाळच्या घाईमध्ये झटपट असा होणारा महाराष्ट्रीयन उपमा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.